Hi everyone, good morning and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. मला जरा बरं नाही आहे, पण व्हिडिओ यायला खूपच उशीर झाला असता म्हणून जरा आवाज बसलेला आहे. तर आजच्या व्हिडिओपुरती का असेना थोडंसं ॲडजस्टमेंट करून घ्या, पण मला हा व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना तो सेकंड लास्ट डे आणि विसर्जनाचा दिवस असा दोन्ही दिवसांचा मिळून एकत्र व्हिडिओ मी केलेला आहे. सकाळी मस्तपैकी माझी आंघोळ झाली होती आणि आवाज थोडासा वर खाली होऊ शकतो, तर त्यासाठी आधीच सॉरी बोलते. पण खरंच खूप दिवस झाले गॅप पडली आणि मलाच चैन पडत नव्हतं, म्हटलं तुमच्यापर्यंत वेळेवर व्हिडिओ पोहोचायला हवा. तर बाल्कनीत ना मस्त अशी दोन जास्वंदाची फुलं आली होती. पण काय होतं ना, जास्वंदाच्या झाडाला ना ते वाईट किडे लागतात, त्यावर मी मिठाचं पाणी घालते, हळदीचं पाणी घालते. आत्ताही मी रियांशला पाणीच घालायला सांगितलं, पण त्या झाडावर ना हे सारखं येत राहतं. मस्त एक घरच्या बाप्पासाठी आणि एक खाली घेऊन जाणार आहे. आणि प्रत्येक वर्षी ना गणपतीमध्ये आम्ही सत्यनारायणची पूजा घालतो, म्हणजे सोसायटीतर्फे. तर यावर्षीही सत्यनारायणची पूजा आहे आणि आज पूजा होती 10-10:30च्या मध्ये गुरुजी येणार होते. तर गुरुजींचा कॉल आला की ते थोडेसे लेट होतील, कारण त्यांनाही पूजा लागलेल्या असतात. म्हणून म्हटलं की आपण घरातला पोछा, त्यानंतर पूजा आणि स्वयंपाकामध्ये ॲटलिस्ट भाजी तरी झाली पाहिजे, म्हणजे आल्यानंतर पटापट चपात्या करता येतील. आणि सत्यनारायणची पूजा असली की महाप्रसादही त्याच दिवशी असतो, त्यामुळे सकाळी खूप असा जास्त स्वयंपाक करणार नाही आहे, फक्त बटाटा वांग्याची भाजी आणि चपात्या असणार आहे. आणि नाश्ताही मी केला नव्हता, ते अश्विन करतात, काय करतात ना हे सांगतेच मी तुम्हाला. पण त्याआधी मी पूजा करून घेतली जोपर्यंत कुकर होतो तोपर्यंत. त्यानंतर मला छान तयारही व्हायचं आहे आणि हे जे फूल आहे ते मी खालच्या बाप्पासाठी घेऊन जाणार आहे. आता नाश्ता केला नव्हता कारण फ्रूट्सही खूप होते घरी आणि काल रात्री ना अश्विननी घरात जेवढे काही ड्रायफ्रूट्स होते ते पाण्यामध्ये भिजत टाकले होते. आणि सकाळी मग नाश्त्यामध्ये आपण ते दूध घेऊ शकतो, मिक्सरमध्ये थोडंसं दूध आणि भिजत घातलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आणि छान बारीक करून घ्यायचं. अर्धा अर्धा ग्लास येतं पण छानही लागतं आणि सगळे ड्रायफ्रूट्स असतात तर पोटही भरल्यासारखं वाटतं. खूप असं थिक नाही बनवायचं. ते पिऊन घेतलं आणि त्यानंतर मी मस्त अशी तयार झाली आहे.
तर ही साडी नेसली आहे, येलो कलरचा आजचा साडीचा थीम होता. पहिल्या वर्षी रेड, दुसऱ्या वर्षी ग्रीन आणि तिसरं वर्ष आहे हे, तर येलो साडी सगळ्यांनी नेसायची असं आम्ही डिसाईड केलं होतं. आणि ही साडी माझी नवीन आहे, आत्ताच मी अमरावतीहून आले ना तेव्हाही आणली होती. तर अशी मी मस्त साडी नेसली आणि ब्लाऊज नव्हतं म्हणून हे दुसऱ्या साडीवरचं ब्लाऊज आहे ते वेअर केलं. खूप असा मेकअप किंवा खूप तयारी नाही केली.
आयुष्याचा सर्व इच्छा पूर्ण होतात असे साधकाला भगवंतांनी सांगितले आणि त्या ठिकाणी अदृश्य झाले. साधक नावाचा ब्राह्मण होता, त्याने व्रत समजावून घेतले, घरी गेला, निद्रेस गेला. सकाळी दुसऱ्या
पूजा झाली, आरती झाली आणि त्यानंतर फोटो सेशन आणि रीलशिवाय तर सगळं अपुरंच वाटेल. आम्ही ॲक्च्युली रील करत होतो आणि ह्या सगळ्या सिनियर सिटीजन आहेत ना, त्या पण बोलल्या की तुम्हीच तुम्ही काय करता, आमची ही रील काढून दे, म्हणून त्यांची पण रील काढून दिलेली आहे.
आम्ही सगळ्यो मैतरणी, आम्ही सगळ्यो मैतरणी.
मी इन्स्टावर अपलोड करते.
तर कशी वाटते साडी नक्की मला सांगा, मला खूप जास्त आवडली. ॲक्च्युली आईने मला जेव्हा दाखवली होती ना तेव्हाच मला ती आवडली होती, पण कसं थोडंसं ट्रान्सपरंट आणि एकदम असं हां ट्रान्सपरंटच पोत आहे म्हणजे दिसतं, त्यामुळे असं होतं. पण मस्त दिसते आहे, कलरच इतका सुंदर आहे. आणि शेगावजवळ जे महालक्ष्मीचं मंदिर आहे, मी अजूनपर्यंत गेली नाही, पण त्या महालक्ष्मीला चढवलेली साडी मला मिळाली आहे. तर आता अमरावतीला गेले होते ना तेव्हा मला आईने दिली होती, तर मस्त वाटते. आणि यामध्ये आणखी कलरही खूप सुंदर दिसतील, जसं की ग्रीन, पिंक, सगळेच कलर, कारण एकच कलर आहे ना, म्हणजे पदराचा पण एकच कलर आहे, पूर्ण साडीचा एकच कलर आहे. आणि येलो कलर एनीवेज मला कसाही आवडतो, माझ्याकडे किती जरी येलो कलरचे साडी ड्रेसेस आहेत, पण ही साडी कधी नेसायची म्हणून म्हटलं चला आज नेसूया. आणि ब्लाऊज नव्हतं तर येलोवर ग्रीन रेड कुठलंही कलर मॅच झाला असता, म्हणून मी मस्त जे रेड साडी आहे ना त्याचं ब्लाऊज घातलंय. आणि साडी पण खूप छान दिसतीये आणि चोपून चोपून बसली ना त्यामुळे असं मस्त फील होतंय, हलकी फुलकी आहे. तर पुन्हा जर मिळाली ना मला अशी साडी तर ग्रीन कलरमध्ये मी आणखी घेऊन येईल. आणि डिझाईन पण अशी टोचणारी नाही आहे, पूर्ण साडीवर आहे पण ती प्रेस केलेली आहे त्यामुळे मस्तच दिसते. आता खाली जाताना ना मी पूर्ण असा पदर घेऊन गेले होते, कारण ट्रान्सपरंट आहे आणि मग पूर्ण असं ब्लाऊजचं आतमधलं दिसतं, तसं म्हणजे एवढं ऑकवर्ड वाटत नाहीये, पण तरी पण दिवसा असं घालायला मला वेगळं वाटलं सत्यनारायणच्या पूजेला, म्हणून मी असा पदर, मला काही पदर लावता येत नाही व्यवस्थित, आणि ह्या साडीचा तसाच एकदम कमी दिसला असता म्हणून मी असा एकत्र केला आणि इथे अशी एकत्र पिन लावून घेतली. ती ॲक्च्युली छान वाटत होती नॉर्मल पदरापेक्षा. तर आणि आता असा ओपन करून बघितलं तर तेवढं काही खराब वाटत नाहीये. आणि खूप उशीर झाला, रील शूट केली आणि आम्ही सगळ्याजणी करत होतो ना, तर ज्या सिनियर सिटीजन आहे, आंटीज आहेत, त्या म्हणाल्या तुम्हीच तुम्ही करता, आमची पण करून दे जरा, तर त्यांची पण रील शूट करून दिलेली आहे. तुम्ही इन्स्टाला जर बघत असाल माझे व्हिडिओज तर तिथे तुम्हाला दिसेल, आणि नसेल बघत तर जा, मी इन्स्टा ID माझा इथे टाकते, त्यावर जा आणि बघा की काय रील शूट केले आहे. आता सकाळी जाताना मी फक्त ना हे करून गेले होते, भाजी फक्त करून गेले होते आणि चपात्या फक्त गरमागरम करायच्या आहे. बरं नाही आहे मला अजूनही, पण खूप असं जास्त पण नाही आहे की मी खाली जाऊ शकत नाही किंवा हे सगळं एन्जॉय करू शकत नाही. मला आवडतं हे सगळं करायला. आणि एक कमेंट आली आहे कालच्या व्हिडिओला की किती छान करतेस गं तू. मी जसंच्या तसं नाही सांगू शकत, पण कालचा व्हिडिओ असा होता फन फेअरचा, तर सगळं केलंस म्हणजे नाश्ता, जेवण, पावभाजीची तयारी, केकची तयारी, हे सगळं तू इतक्या मनापासून केलंस आणि जराही शॉर्टकट मारला नाही, सगळं एन्जॉय करतेस आणि असं समज की बाप्पाच तुझ्याकडून हे सगळं करून घेत आहे. आणि ते मला खरंच खूप छान वाटलं, कसं काय करतेस एवढं. ते ॲक्च्युअल कमेंट झालं तर मी इथे अशी टॅग करते, जसं मी तुम्हाला बोलले होते की मला जर एखादी कमेंट आवडली तर मी पिन तर ती करणारच आहे, पण स्क्रीनवरही दाखवणार आहे. तर खूप खूप thank you त्या कमेंटसाठी. ॲक्च्युली रात्री झोपताना मी ती कमेंट बघितली आणि व्ह्यूज थोडेसे कमी येतात, थोडंसं डिमोटिवेट झाल्यासारखं वाटतं, पण जेव्हा अशी कमेंट येते ना तेव्हा आणखी पुन्हा एक नवीन जोश येतो की चला आपल्याला कमी व्ह्यूज येत आहेत पण जेवढी लोकं बघतायत तेवढं ते मनापासून आवडतंय त्यांना, ते महत्त्वाचं आहे. <coughs> चला आता मी खूप बोलत नाही, कंटिन्यू बोलले तर अजून जास्त खोकला नाही आहे पण बोलले तर मग जास्त होऊन जातो. चला आता मी चपात्या करते आणि संध्याकाळी महाप्रसादाचा प्रोग्राम आहे. आणि संध्याकाळचा परत आम्ही डिसाईड केलं की ग्रीन साडी नेसायची किंवा ग्रीन कलर. आता साडी ज्यांना नाही नेसावीशी वाटत ते ड्रेस घालतील, पण बघूया असं कलर मॅच झालं. आणि सिनियर सिटीजन पण मस्त एक्सायटेड असतात ते सगळं करण्यासाठी. त्यांनीच बोललं की चला ग्रीन कलर नाही केलाय, आजचा शुक्रवार आहे तर ग्रीन कलरही झाला पाहिजे, म्हणून संध्याकाळी ग्रीन कलर प्लस महाप्रसाद.
किती पटापट जातात ना हे सगळे दिवस, असं वाटतं बाप रे 10 दिवस, 5 दिवसाचा करूया, 7 दिवसाचा करूया, पण जेव्हा शेवटचे 2 दिवस राहतात ना तेव्हा वाटतं की किती लवकर गेले दिवस. तेच मी कॅलेंडरमध्ये बघत होते आणि जे कालचं सामान होतं तेही काढून ठेवलं. आणि मला बरं नाही आहे, पण जसं जसं एक एक दिवस जातो ना तेव्हा तेव्हा आणखी आणखी ते वाढतंय असं वाटतंय, कारण माझं एन्जॉय करणं काही कमी होत नाही आहे. कारण हे जे 10 दिवस आहे ना ते मी जसं पहिल्या दिवसापासून सांगते खूप आवडीचे दिवस आहे आणि मला त्यातला एकही दिवस वाया घालवायचा नाही आहे. त्यामुळे बरं वाटत नाही आहे खूप, असं मी बेडवर पडून नाही आहे, जाऊ शकते खाली, एन्जॉय करू शकते, म्हणून मला सगळंच करायचं आहे. आता संध्याकाळची चहाची वेळ होती आणि आज कसं रात्रीचा स्वयंपाक नाही आहे कारण खाली महाप्रसाद आहे, त्यामुळे म्हटलं की चला आपण घरची थोडीशी प्रिपरेशन करून ठेवूया. तर रवा भाजून घेतला, शेंगदाणे भाजून घेतले आणि थोडेसे स्प्राउट्स आहेत ते सुद्धा पाण्यात भिजत टाकते, म्हणजे पुढे नाश्त्याच्या वेळी किंवा रात्रीच्या डिनरसाठी जर चिले बनवायचे असेल, डोसे बनवायचे असेल तर उपयोगात पडतात. आणि ती रूल तुम्ही बघितली असेल ना, म्हणजे एक जण कपडा मारत असतो आणि दुसरा मोबाईल घेऊन येतो आणि तो कपडेवाला मोबाईल बघतो आणि दुसराच कपडा मारायला घेतो. पण ते ॲक्च्युअल रिॲलिटी आहे. आज असंच झालं, मी ना ते शेंगदाणे आणि रवा भाजत होती, तोपर्यंत अश्विन आले आणि बस एक दोनदा त्यांनी स्पून असा हलवला किंवा ते फिरवलं, बस बस मी त्यांच्या हाती तो स्पून दिला आणि मी दुसरं काम करायला घेतलं. तेव्हा मला ॲक्च्युली ती रील आठवली जी ॲक्च्युली रिॲलिटी आहे खरं तर. आणि मी दुसरं कामच करायला घेतलं, मी काही बसली नाही आहे किंवा मोबाईल बघत नाही आहे. तर मक्याचे कणीस ना खूप दिवसापासून आणून ठेवले होते, ते सुकत नाही तसे, त्याचं कवर काढलं नाही तर, पण मला त्याचे दाणे काढून ठेवायचे होते. अशी मध्ये मध्ये ना थोडीशी खोकल्याची ठसक येते आणि हा आवाजही आहे, बाहेर जरा काम चालू आहे तर सगळीच ॲडजस्टमेंट चालू आहे. तशी तर माझी या पूर्ण दिवसामध्ये घरामध्ये ना काही लक्षच नसतं, म्हणजे सामान इकडे तिकडे पडलेलं असतं, कपडे तर माझे चेअरवर आहेत जास्त आता, आणि प्रिपरेशन काहीच नाही आहे, त्यामुळे पण उशीर होतो. पण आता हे झाल्यानंतर ना मी मस्तपैकी प्रिपरेशन करून ठेवणार आहे. तर सगळं थोडंफार प्रिपेअर करून ठेवलं आणि त्यानंतर मस्तपैकी आम्ही रेडी झालो आहेत. मस्त अशी ग्रीन कलरची पैठणी नेसली आहे आणि आता खाली जायचं आहे. ॲक्च्युली खाली ना गेस्ट येणार आहेत, त्यांच्या हातानेच आज आरती आहे. ते मागच्या वर्षीही आले होते आणि यावर्षीही येणार आहेत आणि म्हणूनच जरा आरतीचा वेळ आज उशिरा होता, म्हणून जरा छान तयार व्हायला वेळ मिळाला. तर मस्त पैठणी ॲज ऑलवेज मला नेहमीच आवडते आणि ती छानही दिसते ग्रीन कलर येलो कलरमधली. तर काय झालं ना, जे गेस्ट येणार होते ना त्यांना ॲक्च्युली यायला खूप उशीर झाला, म्हणजे आम्ही 9 वाजेपर्यंत वाट बघितली, 9 काय जास्त झाले होते. त्यांचा फोन आला की मला आणखी जास्त उशीर होणार आहे, तुम्ही आरती करून घ्या. आणि मग आरती केल्यानंतर नुसतंच काय बसून राहायचं म्हणून आम्ही अंताक्षरी खेळलो. अंताक्षरीमध्ये सगळ्यांना मजा आली. त्यानंतर गेस्ट आले, बराच वेळपर्यंत आम्ही बसलो होतो. तर त्यांना बुके देऊन त्यांचं स्वागत केलं, शॉल दिली आणि प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मस्त असं गिफ्ट आणलं आहे. मागच्या वर्षी आम्ही बाप्पाची मूर्ती दिली होती आणि यावर्षी शिवाजी महाराजांची मूर्ती दिली आहे. आता सगळं झालं होतं आणि त्यानंतर जेवणही झालं आणि मी खूप असे व्हिडिओ शूट केले नाही, तसंही मला बरं वाटत नव्हतं आणि खूप व्हिडिओ शूट करण्याचं ना जमलंही नाही, कारण इतकं बिझी झाल्यासारखं वाटत होतं, मोबाईलच निघाला नाही बाहेर. पण जेवढं मला जमलं तेवढं मी सगळं शूट केलं. घरी यायला बघा 11:15 वाजून गेलेले आहेत, एवढा उशीर झाला होता, कारण जेवायलाही उशीर झाला आणि असं कोणी येणार असतं तर प्लॅनिंग प्रिपरेशन थोडासा उशीर लागतोच.
त्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओची सुरुवात केली आणि सकाळची एवढी घाई झाली. सकाळी आरतीनंतर आम्ही कुर्ती आणायला गेलो होतो. सगळेजण व्हाईट कुर्ती विअर करणार आहे. त्यानंतर मग स्वयंपाक, पूजा सगळंच राहिलं होतं आणि मस्त मी तयार झाली आहे. आणि टिकली लावण्याऐवजी ना मी मस्त अशी चंद्रकोर हातानेच काढली. आधी पेनाने काढून घेतली आणि त्यावर जे गंध असतं ना त्याने करून घेतलं. खूप मस्त दिसत होतं. खाली आले, सगळ्या जणांचे फेटे बांधणं चालू आहे. तोपर्यंत ढोल ताशेवाले आले होते आणि बघा डान्सही चालू झालाय. आणि एक्साइटमेंट बघा, आजी बघा, आजी पण नाचतायत, मस्त एन्जॉय करतायत. ढोल ताशा हे पहिल्या दिवशीपासूनचं आमचं कॉन्व्हर्सेशन होतं. आणि खरं सांगू, मला ना आज अजूनच बरं वाटत नव्हतं, पण मला हे काहीच मिस करायचं नव्हतं. आणि जेव्हा मी त्यात गेले ना, माझं काही दुखतंय, माझे पाय दुखतायत किंवा मला बरं नाही आहे, हे सगळं मी विसरून गेली होती. नाकातून पाणी गळत होतं माझ्या अक्षरशः, पण तरी मला नाचायचं होतं. मस्त फेटा बांधला आणि खूप मला आवडला. माझाच लुक मला खरंच खूप आवडला. तुम्हाला तर मी विचारणारच आहे, पण इतका मस्त फेटा आणि मराठी लुक वाटत होता ना. मस्त नथ घातली आहे, मोठी अशी चंद्रकोर लावली आहे. बाकीच्या सगळ्यांनी टिकल्या लावल्या होत्या. जर आधीच ठरलं असतं ना तर सगळ्यांना मी मस्त अशी चंद्रकोर काढून दिली असती.
9, 10, 11, 12.
खूप एन्जॉय केलं आणि शेवटी ती वेळ आलीच. कितीही नाही म्हटलं ना, म्हणजे माझं तरी असं होतंच. मी म्हणत असते की बाप्पा पुढच्या वर्षी येणार आहे आणि मलाही बाकीचे समजवतात की अगं बाप्पा येणार आहेत पुढच्या वर्षी, तू कशाला रडतेस. पण हे सगळं चालू असतानाच माझ्या मनात इतकी घालमेल होते, म्हणजे डोळे बंद केले तरीसुद्धा डोळ्यातून पाणी पडणारच आहे आणि हे प्रत्येक वर्षीचं ठरलेलं आहे. सो असंच झालं, <laughs> मी एकटीच रडत होते आणि बाकीचे सगळे मला समजावत होते. तर बाप्पाचं विसर्जन झालं, तिथून मी एक फूल आणलं होतं, ते मी त्या जागेवर ठेवलं आणि त्यानंतर मग त्याच अवतारामध्ये सगळ्यांनी पावभाजी एन्जॉय केली. जे थांबले होते ते छान फ्रेश होऊन आले आणि असा गेला आजचा दिवस आणि असा होता आजचा व्हिडिओ. शेवटच्या खूप जास्त अशा क्लिप्स मला नाही घेता आल्या, ते खूप इमोशनल होऊन जातो आणि माझ्याकडून तरी त्या इमोशनल क्लिप्स ना कॅप्चर नाही होत. काय माहिती बाकीचे सगळे कसे करतात, पण माझ्याकडे क्लिप नव्हती म्हणून मी एक परत ही क्लिप ॲड केली व्हिडिओ एंड करण्यासाठी. मस्त मजा मस्तीचे गेले हे 10 दिवस. आत्ता जरा बरं नाही आहे, पण पुन्हा 2 दिवसांनी का असेना मी आपल्या कामांची, आपल्या डेली रुटीनची सुरुवात करणार आहे. सो स्टेट येऊन असेच व्हिडिओ बघत राहा आणि असेच प्रेम करत राहा. चला उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. बाय.